अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र ठाण्यात डीप क्लीन मोहीम राबवली जाते हे अभियान चोवीस फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार आहे वृक्षारोपण करायचंय यामुळे अर्बन फॉरेस्ट तयार करायचंय ठाणे बदलत असल्याचं या मोहिमेतून दिसून येत आहे या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो सफाई कर्मचारी आहे यामुळे रोगराई दूर होईल प्रदूषण मुक्त ठाणं होईल हे लोकांचं अभियान आहे लोक चळवळ आहे टप्प्याटप्प्याने हा ड्राईव्ह राज्यभरात चालणार आहे याबाबत मनपामध्ये याविषयी स्पर्धा लावल्यात एखादी अभियान घेऊन मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतो तेव्हा यंत्रणा आणि लोक देखील सहभागी होतात घरी बसून काम करणारा मुख्यमंत्री मी नाही ठाण्यात एक वर्षापासून ही मोहीम सुरू आहे पाच राज्यातील निकालाने दाखवून दिलं मोदींची गॅरंटी गॅरंटी आहे तो नवीन वर्षाचं स्वागत आपण करूया परंतु वर्षाच्या समारोप प्रसंगी एक अभियान आपण सुरू केलेलं आहे डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे अभियान मुंबईतून सुरू झालं आज ठाण्यामध्ये त्याला सुरुवात होते आहे आज जवळपास पाच हजारपेक्षा जास्तीचे आज स्वच्छता दूत या ठिकाणी आहेत आणि खऱ्या अर्थाने यामध्ये महापालिका आयुक्तांनी एक चांगलं प्लॅनिंग केलेलं आहे एक मोठा वि विभाग घ्यायचा आणि इतर विभागातले कर्मचारी आणि मॅन पॉवर मशिनरी इकडे आणायची आणि त्यांनी त्याप्रमाणे आज पाहिलं आहे की पहिले रस्ते स्वच्छ केले जातात झाडूने त्यानंतर रस्त्यावरची माती ब्रशनी केली जाते स्क्रबिंग केलं जातं आणि त्यानंतर प्रेशर पाईपने पाणी मारलं जातं अशा प्रकारची संकल्पना आहे आणि त्यामुळे आजच्या या अभियानामधून हे अभियान आजपासून चोवीस फेब्रुवारीपर्यंत हे सुरू राहणार आहे विभागा विभागामध्ये अशा प्रकारचे मॅनपॉवर मोबिलाइज करून मशिनरी मोबिलाइज करून त्या भागामध्ये रस्ते फुटपाथ आतली गटारं फुटपाथची गटारं नाले पब्लिक टॉयलेट अंतर्गत रस्ते अंतर्गत पायवाटा गल्ल्या हे सर्व यामध्ये स्वच्छ होणार आहे आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी मेडियनमध्ये वृक्षारोपण करायचं आहे वृक्षारोपण ज्या ज्या ठिकाणी की ग्रीन कवर तयार करण्याची संधी आहे तिकडे ग्रीन कवर तयार करायचं आहे अर्बन फॉरेस्ट तया तयार करायचं आहे पोल्युशन कमी करण्यासाठी जे जे काही वापरायचं आहे त्याचा वापर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या सूचना दिलेल्या आहेत पडलेलं पाणी जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे पाण्याची लेवल वाढली पाहिजे हा एक कन्सेप्ट त्यांनी घेतलेला आहे अति आणि त्याचबरोबर भिंती ज्या आहेत फ्लायओवरच्या खालची जी काही जागा आहे स्वच्छ करणं रंगरंगोटी करणं ती लोकांना वापरण्यासाठी उपलब्ध करून देणं हे सगळं या स्वच्छता अभियानामध्ये आहे त्यांनी एक लोगो तयार केला आहे ठाणं बदलतं आहे खाणं बदलतं आहे आणि खऱ्या अर्थाने आपण त्या बदलाची सुरुवात पाहिलेलं आहे आज इथे बघा एक चौक भव्य दिव्य असा चौक उभा केलेला आहे आज अनेक ठिकाणी अशा वास्तू ठाण्यात उभ्या राहिलेल्या आहेत आणि म्हणून स्वच्छता अभियानामध्ये सर्व जे काही एन जी ओ या ठिकाणी सामील झालेले आहेत त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि खरं म्हणजे या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो कोण असेल तर यामध्ये साफसफाई कर्मचारी हा या, या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो आहे आणि म्हणून त्यांनी देखील उत्स्फूर्तपणे आज ठाण्यामध्ये स्वच्छ अभियानामध्ये झोकून देण्याचं ठरवलेलं आहे ज्या ज्या ठिकाणी वर्षानुवर्ष कचरा पडला होता तिथं कुणी पाहिलं नव्हतं आज पाईपलाईनचा परिसर आपण पाहिलेला आहे त्या ठिकाणी होणारी रोगराई यामध्ये यामुळे रोगराई दूर होईल ठाणं स्वच्छ सुंदर आणि निरोगी ठाणं होईल प्रदूषणमुक्त ठाणं होईल अशा प्रकारचं ठाणं लोकांना अपेक्षित आहे हे फक्त मुख्यमंत्र्याचं अभियान नाही हे महापालिकेचं अभियान नाही राज्य सरकारचं अभियान नाही तर लोकांचं अभियान आहे ही लोक चळवळ व्हावी एक लोक जा जनजागृती लोकांमध्ये क्रांती या अभियानाच्या माध्यमातून आपल्याला दिसेल अशा प्रकारचं अभियान आज सुरू झालेलं आहे हा टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह हे अभियान जे आहे हे राज्यभर चालणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा इम्पॅक्ट स्वच्छ भा महाराष्ट्र स्वच्छ आपलं स्वच्छता अभियान याच्या माध्यमातून होणार आहे कारण आम्ही महापालिकांमध्ये दे देखील स्वच्छतेमध्ये दे स्पर्धा लावलेल्या आहेत नगरपालिकांमध्ये स्वच्छतेबाबतीत स्पर्धा लावल्या चांगली मोठी मानाची बक्षिसं लावलेली आहेत जेणेकरून या ठिकाणी सगळ्या लोकांची इन्वॉल्वमेंट या स्वच्छता अभियानामध्ये होईल स्वतः आपण ऑनफिन उतरलेलं आहे नवीन वर्षाला नवीन वर्षाच्या अरे नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा हे नवीन वर्ष सर्वांना सुखाचं समृद्धीचं आनंदाचं जावं आणि राज्याची एक संकल्पना आहे सरकारची आमची संकल्पना आहे या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळो शेतकरी कष्टकरी बळीराजा कामगार महिला भगिनी तरुण या सर्व घटकांना न्याय मिळो त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस येऊ दे हो त्यांच्या जीवनामध्ये बदल होऊ दे आणि या राज्याचा सर्वांगीण विकास या ठिकाणी होऊ दे अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो सर्वांना नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं आनंदाचं जावं बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव